दामन.
तुम्ही त्याच्यावर धरा बाई, येईन तुमच्या.
अहो नाही येत. तो दिसला कस काय तुम्हाला?
अहो, दरवाजा उघडा आला आणि तो परवा दिवशी पण इथूनच गेला तिकडं.
अच्छा, आज पडला तो.
सोमवारी गेला आणि आज बी इकडं आलता.
हा का?
हा, नेहमी इथंच येतो त्यो, लय मोठा आहे तो.
मोठा आहे लई. लांब नाही काय?
ते व्हिडिओ इकडून या, इकडून इकडून दिसत तुम्हाला. फ- फरशी पडन ती.
अच्छा, वरती खाली पडन का?
हा, त्या अर्धान तरी फरशी आहे, तिकडनं या.
आहे का पण नक्की?
हाय हाय, त्या फरशी खाली गेला असेल.
अहो हाय त्या कोपऱ्यात.
इ- सुरेश इकडून ये असा.
तुमच्या पायापासली फरशी ना, मागे सरकवा. त्या फरशी खाली पडल्या बसला असेल बघा आता.
बघतो ना. ये बस, याच्या बस.
नाही, वर जरी आला तर.
ह्या फरशी खाली गेला असेल तू ह्या.
हा, आतापर्यंत वरच येत होता त्यो.
हा,
तुम्ही खाली उतरता होय हो.
मग कसं पकड ना.
हो, लय भ्या वाटते हो.
याच्यात खाली असणार आहे तो, नाही इकडं असणार आहे.
नाही नाही, तुम्ही उभं राहिले तिथंच असं.
माझ्या खाली आहे का?
तुम्ही उभं राहिले त्या फरशी खाली.
अहो खालीच आहे तुमच्या पायाच्या तिथं.
अहो, घाबरू नका, घाबरू नका.
तुम्ही नका त्यांना.
साप जोपर्यंत धक्का लागत नाही तोपर्यंत काय करू नका. आता मी खाली नाही गेलो तर फरशी कशी काढायची तुम्ही सांगा.
ती डोक्यात पडन फरशी कशी. हॅलो, आले बघ.
नाही हो, साप होता नक्की.
लय मोठा. आता एक नाही, आम्ही किती जण आहे तिथं.
आहे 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 आहे, लईच मोठा आहे,
आहे का? लय मोठा आहे, मी सांगते तुम्हाला तर. हाय हाय हाय, टाकीतच आहे.
लय मोठा आहे. आता जो साप आहे तो बिनविषारी मित्रांनो, त्याच्यामुळे मी फरशी हाताने काढणार आहे.
ओ काय हो,
मग तुम्हाला दिसत दामन जातं साप आहे, दामन साप आहे, दामन.
काय आहे?
लय हो दे की, हलू नको सूरज. हे बघा कसा बसलाय निवांत असा,
काय होतंय?
एकदम असं निवांत बसलेला आहे. सूरज कॅमेरा धरला तेवढा, आता मी खाली घेतलाय. आता बघा तुम्ही कशा पद्धतीने दिसतो साप तुम्हाला, एकदम असं निवांत बसलाय बघा, कशा पद्धतीने दिसतंय बघा. धामण जातीचा साप आहे हा, बिनविषारी. हो, जाळीदार शेपटी दिसन, तोंड इथं घातलंय त्यांनी, इथं तोंड लपवलेलं आहे. नंतर शेपटी आणि नंतर हा बॉडीचा भाग आहे आणि इथं पूर्ण शेपटी लपून बसलेला आहे, बघू शकता. हा दामन साप आहे. आता तो शांत बसलाय याच्यामुळं, फरशी खाली निवांत बसला होता.
अहो पण बसला कसं काय?
अहो तो शांत बसलाय एकदम घाबरून.
अहो पण कस काय? आता तुम्ही उंच जात होता त्यो.
अहो आता आम्ही आलोय ना खाली त्याच्यामुळं.
दामन दामन आहे, दामन.
तुम्ही त्याच्यावर धरा बाई, येईन तुमच्या क
अहो नाही येत. धामण जातीचा साप होता हा, एक बिनविषारी जातीचा साप आहे. आणि टाकी ओपन असल्यामुळं काय झालेलं आहे, सीन असा झालेला आहे की चालला असेल कुठून तरी आणि तो बक्षीच्या शोधात किंवा बक्षीच्या शोधात पडला गेलेला असावा. उंदराच्या पाठीमागं लागला असेल एखाद्या किंवा बेडकाच्या खाली पडलेला आहे. आणि ओपन टाकी किंवा घराच्या आसपास आपल्या असे ओपन टाक्या वगैरे असतील तर आजूबाजूला जरा बघत जावं किंवा पूर्ण झाकून ठेवत जावा किंवा एखादा चक्कर मारत जावं, कारण एखादा मुका जीव पडलेला असतो त्याला वरती वरती येता येत नाही. धामण साप आहे. आता आपण ह्याला काय करूया, व्यवस्थित असा रेस्क्यू करून घेऊया. असं निवांत बसलेला आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. त्याला अजून आपली चाहूल जाणवली नाही आहे आणि असं एकदम असं निवांत आणि शांत असा तो बसलेला आहे. हे जे आहे हे बघू शकता तुम्ही, टोकदार शेपटी पूर्णपणे जाळीदार आहे. ही टोकदार शेपटी पूर्ण जाळीदार. इथं आलं इथं पण थोडीशी जाळी दिसन. त्याचबरोबर इथं मधला पाडा असन तर हा तुम्हाला प्लेन दिसन थोडासा चॉकलेटी तपकिरी कलरचा आणि तोंड इकडे झाकलेलं आहे आणि निळसर शाईन मारते बघा. तर आपले जसे कलर असतात काळा आ आपले कलर जसे असतात तसे सापांचे पण कलर असतात, काळा पिवळा हिरवा चॉकलेटी असे थोडासा हिरवट असा धामण जातीचा सापाचा कलर असतो. जसे माणसाचे कलर तसे सापांचे कलर येत असतात. म्हणजे पिवळा म्हणजे धामण असं नाही, कधी ग्रे येऊ शकतो, कधी चॉकलेट येऊ शकतो, कधी पिवळा येऊ शकतो. बघा आता याला आपण पकडून घेऊया.
माहित आहे का?
तर धामण साप आहे. आता काय पिशवी नाही माझ्याकडे, पिशवी तिकडे ठेवली आपण गडबडीत. आता आपण त्याला तिकडे घेऊया.
हो, त्याला लय लांब नेऊन सोडा बरं का.
काय लय लय लांब नेऊन सोडतो, टेन्शन ना घेऊ ताई.
लांब नेऊन सोडा. काय मग दिसतंय त्याला पिशवी नाही बाई.
पिशवी तिकडे आहे आता, कसं काय आणू? तुम्ही येणार आहे जवळ आता?
नाही बाबा.
मावशी कुठे गेल्या?
गेलं पळून त्या.
पळून गेल्या?
हो नका त्याला, ते न्या तिकडे, भीती वाटते लय.
लयच घाबरल्या ते तर. दाखवतो ना मग.
इकडे दाखव ना. हे गप गप नका नका.
काय नाही ना होत असं विष वगैरे लागत नाही ना हाताला.
हॅलो, पकडला लय मोठा, तुम्हाला पाठवते व्हिडिओ. मग काय बघ दिवस पायालाच गोळ आलं पार.
पाहायला गोळा आला. अरे काय करते?
अहो मागच्या वर्षी इथं मी कपडे धुवायला गेले तर इथंच होता पेरूच्या झाडावर काय टायर पशी. भीती वाटते त्यांना लय.
ती माणसं आली अहो.